जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला जायचं आहे दवाखान्यात, तर त्यासाठी मी करते डबा. मी भात लावलाय पातेल्यामध्ये, कारण पातेल्यामध्ये फाटत नाही आणि कुकरमध्ये फाटतो भात. तर पातेल्यामध्येच माझा रोजचा भात असतो शक्यतो मातीच्या कढईमध्ये. आणि कुकरला लावली डाळ, कारण डाळीला वेळ लागतो म्हणून मी ती कुकरला लावली. तर चला आता मी पीठ मळते. आपण मस्त मध्ये चपात्या आणि शेवयांची खीर करूया. आणि तोंडी लावायला बघू पिवळा बटाटा करू, म्हणजे आपला स्वयंपाक पूर्ण. दवाखान्यात दोन, एक पेशंट आणि त्याच्याबरोबर दोन नातेवाईक, तीन माणसांना डब्बा द्यायचा आहे. आणि घरी तीन माणसं, तर आपण झालं सहा माणसं. आपला शिवराज वेगळाच. चपात्याला तेल लावलं ना पिठाला खरवसलेपणा येत नाही आणि चपात्या छान मऊ होतात. मग ते कधी का करायचं आहे ना, पण शक्यतो पीठ मळल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत चपात्या कराव्यात. जास्त वेळ ठेवलं ना की ते पीठ पातळ होतं आणि लगे लगे केल्यावर पण चपात्या एवढ्या चांगल्या येत नाही, म्हणून अर्धा तास तरी ते भिजलं पाहिजे. एक 20 ते 25 मिनटं आणि नंतर चपात्या झाल्या. चला, वेळ आहे 5ची, आपण करतोय आता चहा. तर आपल्याला करायचा आहे चहा मस्तपैकी. आणि आता मी दुधाचा चहा करणार आहे, घरचं आहे म्हणून. आधी आपण बुकणी छान उकळून घेणार, त्यामध्ये अद्रक टाकणार आणि साखर नंतर टाकणार. चहा पावडर आणि अद्रक जरा चांगलं शिजलं ना की नंतर मग साखर टाकायची, मग चहा अगदी मस्त होतो. आणि त्यातून सुद्धा अशा पितळ्याच्या पातेल्यातला चहा अजून छान लागतो. आता हे मी काही सांगायची गरज नाही, कारण जिथं चहाचं दुकान आहे, जायका चहा आहे, हे सगळे प्रसिद्ध चहा तिकडं पातेलं हे पितळाचंच असतं. आपला छान असा चहा उकळलाय मस्त अगदी. चहा जास्ती उकळल्यावरती पण कळंगल्यासारखा लागतो, म्हणून तो सुद्धा त्याला सुद्धा बंधन आहे, वेळ आहे, एवढाच उकळावा. छान वास सुटलाय मस्त अगदी. आणि आपल्या चहा पावडरमध्ये वेलदोड्याची आणि सुंठची पूड करून ठेवलेली आहे, त्यामुळे चहा पाहता काय या चहा घ्यायला.
मस्त घेतोय खीर. तर शेवया घेतल्यात आणि आता मी हे काजू, बदाम, वेलदोडं आणि सुंठ घेतले. आता हे छान बारीक करून आणते मी पाट्यावरून. आता आपण घेऊया खीर करून. तर किती जण तरी अशी चूक करतात की अगोदर शेवया टाकतात आणि नंतर तूप टाकतात, पण असं न करता आपण आधी तूप टाकायचं आणि नंतर शेवया टाकायच्या, खूप छान होतं. आणि हे आपलं घरचं तूप आहे, त्यामुळे खूप मस्त वास येतो, खूप छान. तर आपण अगोदर यामध्ये मनुके तळून घेणार आहोत आणि नंतर शेवया भाजणार. आणि ते ड्रायफ्रूट नाही तळले तरी चालतात, काजू बदामचे, फक्त मनुके तळून घ्यायचे. मनुके तळल्यानंतर पुन्हा बारीक होतात हाय तसे, तळल्या तळल्या अगदी मस्त फुगतात. तर छान मस्त लालसर शेवया भाजून घ्यायच्या. आपल्या शेवया बघा मस्त लाल झरत भाजल्यात चांगल्या. आता आपण यामध्ये टाकणार आहे दूध. आपण मस्त दुधातच खीर करणार आहे आणि एवढ्या दुधामध्ये ह्या शेवया शिजल्यानंतर छान घट्ट खीर होणार आहे. आणि याला जरा उकळी आली ना, नंतर आपण हे ड्रायफ्रूट टाकूया. आणि आता यामध्ये ना आपण हे एवढी दूध पावडर टाकणार आहे. दूध पावडरने अगदी तुमच्या खव्यापेक्षाही छान गोड येते त्याला, खूप मस्त. तर आपला शिवराज उठलाय झोपेतून आणि हे ड्रायफ्रूट पण मी टाकते. इतकं छोटंसं लेकरू आहे पण ते आईशिवाय राहतं. आता मस्त उकळी काढून घेऊ आणि साखर नंतर टाकूया. आपल्या खिरीला आली उकळी आणि आता मी टाकते त्यात साखर. मला वाटतं जास्त होईल म्हणून मी एवढी बाजूला ठेवते. आणि आता छान थोड्या वेळ शिजून द्यायची, अगदी मस्त खीर तयार होणार आहे.
शिव. आणि आपली खीर अशी झाली आहे बघा, मस्त अगदी. त्यात आपण दूध पावडर पण टाकले, त्यामुळं अगदी खाव्याची चव आली आहे तिला. जसा काय खावा टाकलाय त्यामध्ये, अशी मस्त झाली आहे. पीठ चांगलं भिजलं की चपाती अगदी छान होते. चला, आता आपण शेपूची भाजी करून घेऊया. मस्त अशी हिरवीगार भाजी घेतली आहे, चांगली छान. मस्त लसूण परतलाय, मिरची पण. आपण टाकले मीठ आणि त्यानंतर टाकणार आहोत ही डाळ, हरभऱ्याची डाळ भिजायला घातलेली मी. तेलात डाळ परतले ना, अजून मस्त लागते.
शेपूची भाजी एकदम कवळी आहे, त्यामुळे तिला पटकन होईल. आता तिला चांगली हलवून घेऊ आपण. आणि शेपूच्या भाजीवरती झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं की ती पिवळी पडते. अगदी छान हिरवीगार दिसण्यासाठी ना झाकण ठेवायचंच नाही, कारण भाजी येते तिला असा कितीसा वेळ लागणार आहे शिजायला. झाकण ठेवायचंच नाही. आणि तशाही पालेभाज्या जास्त शिजवायच्या नसतात. जास्त शिजल्या ना की त्यातलं जीवनसत्व जातं सगळं. थोड्याशा अशा निबरसरच पाहिजेत. खूप पाणी सुटलंय बघा आता हिला. मस्त शिजणार ते आता. आणि डाळ तेलात तळल्यामुळं ती पण शिजून निघते चांगले. आपली भाजीतलं पाणी पूर्ण आटलंय आणि त्याच्यावरून मी एक तेलाचा चमचा टाकलाय, कारण ते मला जागती सवयच झाली. भाजी होत आली की वरनं तेलाची एक पळी टाकायची. हे बघा कशी हिरवीगार आहे, दिसते की नाही हिरवीगार भाजी. पाणी ठेवायचं नाही, भाजी तर पूर्ण शिजलेली आहे, असं काहीच नाही की ती शिजली नाही म्हणून. बघा छान अशी आपली भाजी झाली आहे मस्त. तर ही बघा आपली भाजी किती हिरवीगार झाली आहे शेपूची, अगदी मस्त. आणि झाकण न ठेवता केलेली भाजी आहे. आणि बघा शिजली आहे पण पूर्ण, असं नाही की ती शिजत नाही म्हणून. खूप छान झाली आहे.